नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील माडग्याळ या गावात स्टेशनरी दुकान आहे. शिवाय या दुकानात काही मेहंदी, कुलूप, विविध प्रकारच्या वस्तू देखील. दुकान बंद असताना दुकानाला अचानक आग लागल्याची देखील घटना घडली आहे. जत तालुक्यातील माडग्याळ गावाजवळील वखारभाग परिसरात असलेल्या स्टेशनरी दुकानाला अचानक आग लागल्याची घटना उघडकीस आली आहे. या आगीमध्ये दुकानात असलेल्या अनेक वस्तू जळून खाक झाल्या असून विविध वस्तूंचं देखील दुकानातील जळाल्यामुळे दुकान मालकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. जत तालुक्यातील माडग्याळ या गावात स्टेशनरीचं दुकान आहे. शिवाय या दुकानात काही मेहंदी, कुलूप, चापा असे अनेक प्रकारच्या वस्तू देखील आहेत. दरम्यान दुकान बंद असताना अचानक दुकानाला आग लागल्याची घटना घडली. यात दुकानात ठेवलेल्या अनेक वस्तू जळून खाक झाल्यात. सुदैवानं या आगीमध्ये कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही, मात्र दुकानदाराचं यात मोठं नुकसान झालंय. दुकानाला लागलेल्या आगीची माहिती तात्काळ मिळताच गावातील प्राथमिक शिक्षक सिद्धेश्वर कोरे, पांडुरंग सावंत, पत्रकार विजय चौगुले, विजू कुलकर्णी, शिवानंद कांबळे, पिराप्पा कांबळे आणि ग्रामस्थ घटनास्थळी आग विझवण्यासाठी दाखल झाले. वेळातच ही आग आटोक्यात आणली, मात्र आग कोणत्या कारणामुळे लागली हे मात्र अद्याप समजू शकलेलं नाहीये.